नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
शहरात बकरी ईद उत्साहात, देशात सुखसमृद्धी शांतता नांदावी यासाठी केली प्रार्थना. सोलापूर शहर आणि परिसरात आज बकरी ईद उत्साहात साजरी केली गेली. ईद निमित्त शहरातील सर्वच ईदगाह मैदानावर शेकडो मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. आज सकाळी साडेआठच्या सुमारास होटगी रोडवरील ईदगाह मैदानात मुफ्ती सय्यद अमजद काजी यांनी नमाज पठण केले. इस्लामी कालगणनेनुसार जिल्ह्यात या शेवटच्या महिन्यात आठ ते बारा तारखेदरम्यान मक्का मदिना येथे होणाऱ्या हज यात्रेत सर्व विधी पार पाडले जातात. अल्लाहचे प्रेषित हजरत इब्राहिम यांची पत्नी हाजरा यांची अल्लाहच्या प्रती भक्ती, बलिदान, त्याग आणि विश्वास याची आठवण म्हणून ही ईद साजरी केली जाते. इस्लामी कालगणनेनुसार जिल्हज या शेवटच्या महिन्याच्या आठ ते बारा तारखेदरम्यान मक्का मदिना येथे होणाऱ्या हज यात्रेत सर्व विधी पार पाडले जातात. लोकांनी नमाज अदा करून देशात सुख समृद्धीसोबतच शांतता नांदावी यासाठी प्रार्थना केली. बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व. बकरी ईदच्या दिवशी कुर्बानीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी बकऱ्याचा बळी देण्याची परंपरा आहे. या कुर्बानीनंतर जे मांस मिळते त्याचे तीन भाग केले जातात. एक भाग स्वतःसाठी, एक नातेवाईकांसाठी आणि एक गरिबांसाठी दान करण्यात येतो. कुर्बानी तीन भागात व्यवस्थित वाटल्यानंतरच वैध मानली जाते.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला रसूलिहिल करीम. अल्लाह रब्बुल इज़्ज़त का बेइंतहा शुक्र एहसान है कि आज सत्रह जून दो हज़ार चौबीस बरोज़ पीर को ईद उल अज़हा की नमाज़ अहले हदीस ईदगाह रंग भवन में अल्हम्दुलिल्लाह बहुस्न खूबी अदा हो चुकी है. यहाँ पर ख़वातीन का भी इंतज़ाम किया जाता है. अल्हम्दुलिल्लाह ख़वातीन, बच्चे, मर्द हज़रात सभी यहाँ पर मौजूद थे. अल्हम्दुलिल्लाह ईद उल अज़हा की नमाज़ पुरअमन तरीके से अदा हो गई है. ईद उल अज़हा का पैगाम जो है, एक बाप और एक बेटे की जो अ, कहानी है, यानी कि जो वाक़या है इस्लाम की रोशनी में अल्लाह ताला ने जो।